नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आता बाजारात ना खूप साऱ्या अशा ताज्या टवटवीत अशा तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत. तर या तुरीच्या शेंगापासून आज आपण एक नाश्त्याची रेसिपी तयार करणार आहोत. रेसिपी नवीन आहे आणि पोटभरीची आहे. त्या शेंगेचे हे दाणे सोलून घेतलेले आहे, त्याचा आज आपण नाश्ता बनवणार आहोत आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी या लसूणच्या पातीची चटणी बनवणार आहोत.
लसूणची पात आहे ना ती पहिली साफ करून घ्यायची, हे आपल्याला काढून टाकायची आणि अशी कोळी कोळी सर्व आपल्याला हे लसूण सकट घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण सर्व लसूण आहे ना ती साफ करून घ्यायची. सर्वप्रथम आपण चटणी करणार आहोत, त्याच्यासाठी ही लसूण आहे ना ती स्वच्छ धुवून मी अशी थोडी मोठी मोठी जरा कापून घेतलेली आहे. आणि ही कोथिंबीर आहे आणि हे कोथिंबीरचे देठ आहेत. कोथिंबीरच्या देठाची ना चटणी खूप टेस्टी होते, नक्की एकदा तुम्ही करून बघा. जर याच्या आधी कधी केली नसेल ना तर नक्की एकदा तुम्ही कोथिंबीरच्या देठाची चटणी करून बघा. आणि जसे तुम्हाला तिखट पाहिजे ना तसे चार पाच मिरच्या घालायच्या, अर्धा इंच आलं. इथे मी एक चमचा ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्याऐवजी तुम्ही ना दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता किंवा एक चमचा आपण चिवड्यामध्ये डाळ घालतो ना भाजलेली ती पण घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं, लागलं तर एक दोन चमचे पाणी घालायचं आणि बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं. आपली हिरवीगार चटणी आहे ना तयार झालेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ना याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालू शकता. तुरीचा नाश्ता बनवणार आहोत ना त्याच्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. छोटा एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं ना की छोटा पाव चमचा जिरं, जिरं आपल्याला करपू द्यायचं नाहीये. एक चार ते पाच मिरच्या मध्ये तोडून घालायच्या म्हणजे त्या उडत नाही तशा. आणि अर्धा कप तुरीचे दाणे त्यांना आपल्याला परतून घ्यायचे. थोडंसं त्याचा कच्चपणा आहे ना तो आपल्याला काढायचा आहे, तर करपवायचे नाही आहे की आपल्याला शिजवायचे पण नाही आहे. चार पाकळ्या लसूणच्या. गॅस मोठा करायचा थोडासा आणि एक दोन तीन मिनटं ह्याला परतून घ्यायचे. जिरं आहे ना करपलं नाही पाहिजे, फक्त तेलामध्ये ते चांगलं फुललं पाहिजे. एक तीन मिनटं तरी हे दाणे ते मी परतून घेतलेले आहेत. गॅस बंद करायचा. त्याच्यामध्ये थोडंसं आलं, थोडी कोथिंबीर, गॅस बंदच आहे आणि लसूणची पात एक चमचा. ह्याला आपल्याला मिक्स करायचं, काढून घ्यायचं आणि ह्याचा ठेचा बनवायचा आपल्याला. हे सर्व साहित्य आहे ते खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं. याला ना आम्ही खलबत्ता बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात ना ते नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि ह्याला आपल्याला आबडधोबड वाटून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाहीये, फक्त आबडधोबड वाटायचं आहे. असा आबडधोबड आपला ठेचा तयार झाला आहे. इथे एक कप मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा हळद, पाव चमचा धना जिरा पावडर आणि दोन पिंच असा गरम मसाला. छोटा कांदा आहे त्यातलाच अर्धा घेतलेला आहे आणि बारीक चिरून घातला आहे. जसं तुमचं पीठ असेल ना तसं तुम्ही हे मसाले आणि कांदा घालायचा आहे. आपण तिखटासाठी इथं मिरच्या वाटलेल्या आहेत. छोटा अर्धा चमचा आपल्याला काश्मीरी मिरची पावडर आहे कलरसाठी. त्याच्यामध्ये हा वाटलेला ठेचा घालायचा आहे. तुम्ही हा ठेचा आहे ना तो कांद्यावर परतून भाजी म्हणून पण चपातीबरोबर खाऊ शकता किंवा या ठेच्याची तुम्ही चटणी पण बनवू शकता थोडं बारीक वाटून. याला मिक्स करून घ्यायचे. बाजरीचं पीठ ना खूप भसभसीत असतं म्हणून इथे ना मी थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर असं गरम पाणी घालायचं नसेल ना तर तुम्ही दोन चमचे गव्हाचं किंवा दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं ना तरी चालेल. थोडं थोडं पाणी टाकून ह्याला भिजवून घ्यायचं. हे तुम्ही दोन प्रकारे पीठ भिजवू शकता. एक तर असं घट्टवालं आणि मग भाकरी थापतो ना तसं थापून पण तुम्ही बनवू शकता किंवा असं सरसरीत पीठ बनवून पण बनवू शकता. आपण ठेच्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, तो अंदाज घेऊन याच्यामध्ये मीठ घालायचं. थोडीशी कोथिंबीर आणि याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करायचं. आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पण भिजवायचं नाही आहे, फक्त आपल्याला चमच्याने असं पसरवता आलं पाहिजे. इथे मी लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याला चांगला कडकडीत असा गरम करून घ्यायचा. त्याच्यावरती एक थेंब तेल घालून असं पुसून घ्यायचा चांगला. छोटा एक चमचा तेल घालायचं. त्याच्यावरती चिमूटभर राई, चिमूटभर तीळ आणि हे आपलं मिश्रण चमच्याने चांगलं पातळ असं पसरून घ्यायचं. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. एक दोन तीन मिनिटांनी झाकण काढायचं आणि त्याला आपल्याला असं सोडून द्यायचं आणि पलटी मारायचा. गॅस बारीक करायचा आणि चांगलं शेकून द्यायचा. चांगला शेकवायचा. जर चांगला शेकवलं नाही ना तर तो गजगजीत लागणार मग, म्हणून बारीक गॅस करून मस्त असं शेकून घ्यायचा. दोन्ही साईडने आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आपल्या दोन्ही साईडने चांगला खरपूस भाजून झालेला आहे, काढून घ्यायचा. त्याच पद्धतीने आपण दुसरा घालणार आहोत. थोडंच तेल घालायचं. पहिल्याला जरा असं जास्त घालायचं कारण तो चिटकतो म्हणून. थोडी राई, तीळ, मिश्रण एकदा मिक्स करायचं आणि घालायचं. हे असं पसरवून घ्यायचं. जेवढा तुम्हाला पातळ पाहिजे ना तेवढा पसरवायचा. एकदम पण पातळ नाही ना एकदम पण जाड नाही. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. एक दोन तीन मिनिटं याला चांगली वाफ द्यायची. त्याच पद्धतीने याला पण आपल्याला पलटी मारून घ्यायची. गॅस बारीक करायचा आणि शेकून घ्यायचं. दोन्ही साईडनी खरपूस असं भाजून घ्यायचं. आपलं चांगलं खरपूस भाजले काढून घ्यायचं.
अशा पद्धतीने आपला झटपट असा तुरीच्या दाण्याचा नाश्ता तयार आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त असा पातळ असा आणि चांगला खुसखुशीत असा झालेला आहे. तुम्ही ह्या लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा या ओल्या लसणीची चटणी वाटलेली आहे ना त्याच्याबरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस बरोबर पण मुलांना देऊ शकता. आणि त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी या भुईमुगाच्या शेंगा आहेत ना त्या भाजून त्याचे शेंगदाणे पण तुम्ही तोंडी लावायला घेऊ शकता. आजची जर तुम्हाला ही झटपट अशी नाश्त्याची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.